बाबू घ्या गती घ्या, गाड्या सोडा. सुटला पहिला सेमी सुटला या मैदानातला आणि पहिला गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? खेळ नशिबाचा, खेळ गतीचा, खेळ ड्रायव्हरचा, खेळ सुट्टी मेकरचा. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? लढत झाली. आड्याल होते सासवडकर आणि पड्याल होते चिंदवलीकर. लढत झाली अट्टी आणि तटीची. मान्यवरांच्या स्टेजवरची गर्दी कमी करावं. वळवा बापू, बापू दुसरा सेमी वळवा.
मान्यवरांच्या व्यासपीठावरील मंडळी विनंती आहे, उभे राहिलेली मंडळी सर्वांनी खाली यायचं आहे. संयोजक आयोजकांना विनंती आहे, व्यासपीठावरती जी उभी राहणारी मंडळी आहेत त्यांना खाली घ्यायचं आहे.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. आणि एक नंबर तासातले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोनचा रणा संग्राम चालू आला. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? लढत चालू आहे, अट्टी आणि तटीची लढत आहे. आड्याला सर्जा, पड्याला सर्जा, आड्याला सर्जा, पड्याला सर्जा, सर्जा सर्जामध्ये लढत आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व सर्जाच. परंतु कुठला सर्जा? सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी नबा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या शाकीर भाईचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाना प्रधान अरुण पाटील हाई गावदेव प्रसन्न घोड दर्जाईकरांचा उजवीला पाला सर्जा आणि डावीला पाला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे शाकीर पठाण जाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप छत्रपती संभाजीनगर तळेगाव यांचा हिंद केसरी चिमण्या पाला. चिमण्या आणि सर्जाची सुंदर गाडी पळवली. बबलू ड्रायव्हरनी गाडी फायनलला पात्र. या ठिकाणी बापूसाहेब भाडे वाघोली पुणे यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर गाडी फोन करतायत.
बापू भक्त आपल्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल 3 सुटला. पेटकरांचं एक भव्य अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व लांब लचक संतूच.
सेमी फायनल नाही, तो 86 आणि ह्यो 265. सेमी फायनल 3चा निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. आज क्रमांक 7 वर धावली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला लांब लचक 265 संतू ड्रायव्हर मोरगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. एका मालकाचा साज पळाला. परवाची खरेदी आदत म्हणून सकाळी येताना दात लावला आणि आज तसाच पळाला. उजवीला पळाला समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशी यांचा लखन आणि डावीला पळाला लक्षा. घरचा साज फायनलला पात्र केला संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी.
आपण म्हणतो दात लावला की आठवडाभर काढाय नको. आपण म्हणतो दात लावला की 8 दिवस काढाय.
या ठिकाणी आता
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये धुरळा उडतोय, पावसाळ्यात धुरळा उडतोय. पेठ नाकाकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान, त्यातल्या सुद्धा 2 गाड्या बाद झाल्या. लढत आहे 6 गाड्यामध्ये. कोण होतोय चौथा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. माग गाडी आली 9 नंबर तासात माग गाडी पळते. सेमी फायनल 4चा निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी कानिमळा प्रसन्न पेलान योगेश भाऊ साठे मान मुळशी या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी शिवन्या समीर अण्णा शेलार योगेश साठे मान मुळशी यांचा या ठिकाणी उजवीला पाहला कॉकटेल आणि डावीला पाहला जयवंत काळे जुळेवाडी यांचा राजा. सुंदर अशी गाडी पळवली. सिंगम ड्रायव्हरनी गाडी फायनलला पात्र.
गाड्या सोडून या बाजूला, या गाड्या वळेत माग. बापू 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 गती घ्या, गाड्या सोडा.
राजाची.
सुटला सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 रण संग्राम चालू. एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याला बाद केलं, लाभ मात्र तिसऱ्याचा केला, परंतु नक्की कोणाचा लाभ झाला हा फक्त काही क्षणात जाऊ. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. शेवटच्या क्षणाला बाजी मारतोय का? आणि बाजी मारली मुशरीफनं. बापू वळवा, बापू सहावा सेमी वळवा, वळवा गाड्या वळवा, सेमी 6 वळवा, वळवा 6 वळवा. अय गाड्या सोडून येणार या बाजूला.
आता सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि राजाची.
सचिन भाऊ.
समीराना शेलार मानमोशी यांच्याकडनं सिंगम ड्रायव्हरला 1000 रुपयाचा इनाम आणि समाजकर्त्यांना 1000.
सचिन भाऊ.
त्याचबरोबर जयवंत काळे जुळेवाडी राजा बैलाचे मालक यांच्याकडनं सिंगमला 500चा इनाम.
वळवा 6 वळवा या मैदानातला सेमी फायनल 6 सोडायचं.
वळवा सेमी फायनल 6. 1ला चंदर फॅन्स क्लब उदय सावंत वळवा, 2ला संत वळवा प्रसन्न वाघजाई प्रसन्न निर्ले, 3ला जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ घाडगे 5 वर, 4 वरती आई सावाय प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराशे, 5 वरती तना सादिक मुल्ला भाळवणी. सुटला. हो. अतिशय सुंदर आणि बाजीनं शेवटच्या क्षणाला एक एक खिंड लढवले आणि बाजी उभा राहून आला म्हातारा वयात. सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ घाडगे 5 वर. या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती उभ्या राहिलेल्या बाजीनानाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच अण्णा सेठ घाडगे पाचवड यांचा जलवा पाहिला आणि त्याच्याबरोबर जय पराजय ग्रुप नाशिक यांचा तांडव पळाला. सुंदर गाडी पळवली बाजी ड्रायव्हरनी, गाडी फायनलला पात्र.
बापू बापू घ्या शेवटचा सेमी या मैदानातला 7वा गेला. अय गाड्या सोडून येणार माग, गाड्या वळेत या बाहेर ना वळ काय येतंय का? घ्या ना ते बाजूला. सुटला शेवटचा सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आली. कोण होतोय पावसात 7वा गुलालाचा मानकरी. पड्याला तेजा आद्याल कॉकटेल आणि इकडे बब्या लढत चालू आहे. तेजा बब्या कॉकटेल, तेजा बब्या कॉकटेल, तेजा बब्या कॉकटेल. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली बब्या आणि कॉकटेल मध्ये.
वाचला का नाही लाल शर्टवाले मोबाईल मुळे? अवघड आहे.
नाही, आता घातलं होतं बैलानं मागणं शिंग, थोडक्यात वाचलंय.
या ठिकाणी सरपंच अण्णा सेठ घाडगे पाचवड आणि पोपट शेठ मधने कोरेगाव यांचा जलवा आणि तांडवची सुंदर गाडी पळवली बाजीराव नानांनी. त्याबद्दल नाना आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 500चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. अहो सायरन कशाला वाजवायला लागलाय, त्यामुळं माणसं गावली असती आता.
येऊ द्या आताचा निकाल, जो 5वा निकाल पेंडिंग आहे तोही येऊ द्या. आणि 6व्या सीमेतलं तेवढं एक ऑब्जेक्शन आलंय बघा. या फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेज करायचं आत्ताचा सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. शेवटच्या क्षणी निकाल घेतला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शिवतेज राहुल सावंत दहीगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला शिवम डेअरी फार्म दहीगाव, दहीगावकरांचा पाखरे आणि उजवीला पाला सरपंच खेरबा सेठ मोडक, पिंटू सेठ मोडक, वडकी पुणे.